रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आमच्याकडे पुण्याला पहिल्यांदा खूप खूप म्हणजे खूप म्हणजे खूप थंडी आहे. याआधी मला वाटतं स्वेटर बी बाहेर नव्हते काढले का हो? स्वेटर पण नव्हते बाहेर काढले, पण यावेळेस आता स्वेटरची गरज दुपारीसुद्धा लागायला लागली. हातापायांची पूर्ण वाट लागलेली आहे. तुमच्याकडे थंडी कशी आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर नाही केला तरी चालेल, पण लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा विषय खरं तर आज ना मला साडीला पिको फॉल करायचा होता, पण आज माझा थंडीमुळे मूड नाही आहे पिको फॉल करायचा साडीला. ग काल परवा मी असं सहज बाहेर गेले होते, त्यावेळेला माझ्या शिवमचा, जिथं मी म्हणजे शिवमच्या बाप्पाचे कपडे शिवायला टाकते ना, त्यांच्याकडे मी गेले होते. मला ना दीदीच्या बाळाला एक टकूचं शिवायचं, टकूचं माहिती आहे तुम्हाला, टकूचं शिवायचं, टोपी शिवायची. तर मग मी त्यासाठी त्यांच्याकडे गेले. म्हटलं आणि त्यांना आधीच मी ड्रेस शिवायला टाकताना मी त्यांना सांगितलं होतं की माझ्या मुलाच्या आणि माझ्या नवऱ्याच्या कपड्यामधलं जे पण कापड शिल्लक आहे ना ते मला हवं आहे, कारण मी त्याचं काय पण रियूज करू शकते. म्हणून मग मी त्यांच्याकडे ते कापड आणायला गेले होते. तर तो भैयांनी इतके सारे कपडे दिले की काय सांगू तुम्हाला, खूप सारे कपडे दिले. आणि मग त्याच्यात रियूज आधी त्यांनी असं पोतच ओतलं माझ्यापुढं, भाभी लेके जाओ, भाभी जो लेना लेके जाना है वो लेके जाओ. आणि नेमकं त्या दिवशी बॅग पण घेऊन नव्हते गेले. आणि शिवमचा जो ड्रेस घेतला होता ना ते अडीचशे साडेचारशे रुपये मीटरचं ते कापड होतं. आता भैया आले त्यामुळे आपला व्हिडिओ थांबवला. तर भैयावरती जातात ना आणि मग त्यांच्यासमोर बोलायला थोडंसं वेगळं वाटतं, म्हणून मग व्हिडिओ बंद केला. तर इतके छान छान कपडे दिले होते ना, त्याच्यामध्ये मी खूप खुश झाले. तसं सांगायचं म्हटलं तर माझ्या शिवमचं जे होतं ना ते फक्त हेच कापड होतं, एकच फक्त शिवमचं हे एकच कापड होतं. आता दीदीचं बाळ आलं ना, मी त्याला ह्याच कपड्याचं टकूचं शिवणार आहे. हे साडेचारशे रुपये मीटरनी हे कापड शिवानीने आणि शिवमने कॅम्पमधून घेतलं होतं. आणि त्यामुळं मला हे कापड हवंच होतं. म्हटलं दीदीच्या बाळाला ह्याचं छान टकूचं होईल आणि एक सोम सोमाच्या म्हणजे माझ्या भावाच्या बाळाला पण त्याचं टकूचं शिवून द्यायला येईल. आणि याच्यामध्ये इतके छान छान मोठे मोठे कपडे भेटले ना की त्याला अस्तर लावायला, म्हणजे मी कापड घेऊन आले अस्तर लावायला की जेणेकरून blouse शिवून होतील. त्याच्यामधले खूप दोन तीन मी पाऊच शिवले जे मी तुम्हाला दाखवले. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर कुतूहलाचं असं असं वाटतंय की बायकांपेक्षा म्हणायला गेलं तर पुरुषच बरे असं मी म्हणेल. बायका याच्या आधी एक मला ना काही शि काहीतरी काय तराईत म्हणजे डिलिव्हरी झालं ना का ते बाळाला तुकडे तुकडे जोडून जे आपण शिवतो ना, माझ्याकडे पण खूप कपडे होते पण असे डिझाईनचे नव्हते. म्हणून मग इथे एक लेडीज आहे, तिला मी मागितलं, नाही म्हणली आम्ही नाही ठेवत रॉ मटेरियल, म्हणजे नाही का असे तुकडे झाले मी नाही ठेवत म्हटली कुणाचे. माझ्याकडे जे होतं त्याचं मी दिदीच्या बाळाला शिवून दिलं पण तिने दिले नाही. आणि ह्या भैयाने एका सेकंदात एवढे सगळे कपडे माझ्यापुढे ठेवले. आणि blouse पीसचं म्हणायला गेलं ना तर आपल्या पाहुण्या रावळ्यांचं जर घ्यायला गेलात ना विषय तर तुम्हाला हा पटेल नाही पटेल, तुम्ही म्हणाल की लोकांबद्दल तुम्ही इतकं स्पष्ट का बोलता. कायमच मला सगळेजण बोलतात की तुम्ही इतकं स्पष्ट का बोलता. आणि लोक वागायला वागायला लोक चुक घेत नाहीत, आपण बोलायला काय भ्यायचंय.
कोणी पण बघा, कुणाकडे पण बघा, आमच्यात तर अशी पद्धत आहे की कुणाच्या कार्यक्रमाला जायला तर हळदी कुंकू लागलेले टावेल टोपी, हळदी कुंकू लावलेले blouse पीस आणि जी आपल्याला नाही आवडणार त्या भंगार संगार साड्या एकमेकाला आहेरात पुरवायच्या. माझं नाही आहे तसं. मी आत्तापर्यंत माझ्या घरी आलेलं कुठलाही माणूस मी दुकानात गेलेला गे दुकानात गेल्यावर साडी घेतली नाही. कुठलाही कार्यक्रम केला तर त्या कार्यक्रमात पण मी कधीच घरातल्या साड्या दिलेल्या नाही आहेत. सगळं बाहेरून आणून प्रॉपर आपण कुणाला काहीतरी देतोय ना तर आपण चांगल्या पद्धतीचं द्यायला पाहिजे. माझी तरी ही स्वतःची धारणा आहे. आणि द्यायला देतो तो देव आणि राखतो तो राक्षस असतो. पण कितीतरी बाय आहेत जे blouse आपल्याला म्हणजे जाड जाड्या ढोल्या असतात म्हणून आपल्या स्वतःला येत नाही म्हणून ते blouse दुसऱ्याला चिटकवून टाकतात ओटी भरायला. काही काही तर बायकांचे blouse पीस दिलेले बाप रे, बघावेसे सुद्धा वाटत नाही. मी तर म्हणजे अस्तरला सुद्धा मी तसले blouse वापरायचे नाही, एवढे चीप क्वालिटीचे blouse असतात. आपलीच लोक असे असतात. आणि किती सारे लोक माझे जी आता बघणारे ब्लॉगमध्ये असतील ना त्यांना कळलं असेल की मी इतकी फटकळ आहे ना की त्याच्यामुळं माझं हे बोललेलं सेंटेन्समध्ये त्यांना पण गेलं असेल. मला काही फरक पडत नाही, त्यांनी ते वागलेलं आहे त्यांच्या त्यांना ते लकलाभ आणि मला फरक पडत नाही. मला कोणाचं मी एवढं स्पष्ट बोलते ना, पण कोणाचा फोन पण येत नाही आणि बोलत पण नाही की असं का बोलले. इवन मी तर सांगते काही काही लोक माझंच माझंच उदाहरण घ्या, माहेरच्या लोकांचं सोडून द्या. माहेरचं कसं असतं, आई आई तर आमची ओटी पण ठेवत नाही. म्हणजे आपण कुठं बाहेर गेलो ओटी भरली आणि ती ओटी तांदूळ पण आमची आई ठेवून घेत नाही, कारण गावाकडे म्हणतात की मुलीची ओटी घेऊ नये, मुलीची ओटी खाऊ नये, आईने आई ठेवत नाही. पण सासरी तर माझं लग्न झाल्यावर माझी कुठं जरी गेलं तरी माझी कुणीच ओटी भरली नाही. खरं देवाशपथ ही खूप दुर्दैवी गोष्ट माझ्या आयुष्यातली आणि मला मनाला लागणारी खूप वाईट गोष्ट आहे की माझी कोणीच ओटी भरली नाही. हा, त्यानंतर त्यांच्या म्हणजे ज्यांच्यावर मला वाटत होतं की त्यांनी भरावी, त्यांच्या काहीतरी त्यांचं माझं रिलेशन होतं पण त्यांनी भरली नाही. मग त्यानंतर मी त्यांच्या सगळ्यांची भरली, म्हणजे त्यांची स्वतःची भरून त्यांच्या लेकींची सुनांची भरली, पण माझी कुणीच कधी ओटी भरली नाही. कदाचित त्यांना असं वाटत असेल की ही काय यांच्याकडे काय आहे, म्हणजे माझ्या नवऱ्याकडेच त्यावेळेला काय नव्हतं त्यामुळे मला कमी लेखलं आणि हे आपल्या इथंच राहणार आहे, काय हिचं करायचं, पण माझी कोणी ओटी भरलेली नाही. पण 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 मी सागर संगीत सगळ्यांचं सगळं मी माझ्या नियमाने मला ज्या आईने संस्कार दिलेले आहेत ना त्या पद्धतीने मी सगळं केलं. हा, लईच पाच हजाराची साडी किंवा लईच पाचशे रुपयाचा blouse पीस इतकं माझ्याकडे नव्हती ऐपत, त्यामुळे इतकं केलं नाही. पण मी मला ज्या पद्धतीने माझ्या आईने जे संस्कार दिले ना की दोन बोटं तरी हळदी कुंकू आणि ओटीमध्ये तांदूळ हे ते ज्या बेसिक गोष्टी blouse पीस जी मला जमून माझ्या हिमतीने ते मी केलं. तर ह्या गोष्टी अशा आठवून येतात आणि देणारा तो असतो, त्यामुळे ह्या नातेवाईक हे जे आहेत ना अमुक टमुक ते दोन चार अक्षरांची नावं मला घेऊ वाटत नाही, त्यांचा विषय सोडून द्या. पण बाकीचे जे लोक आहेत ना तो वरच्याशी आपलं नातं चांगलं असलं, तो देणार असला ना की पुरतं, कुणी दिलेलं पुरत नाही आणि वरच्याने दिलेलं आपण सरत नाही. तर मला इतकं हे भारी वाटलं, आता याचं करू काय, इतके छान छान कपडे आहेत ना हे, इतके सुंदर सुंदर, कुणी काय दिलेलं ना गोष्टींचं मला तरी खूप आनंद होतो. ते ईदभर असू द्या पण मी हातभर सांगते, आणि लोक करतात ईदभर आणि हातभर सांगतात. ते आमच्या गावाकडे एक म्हण आहे बघा, एक हात धलपी तर चार हात धरप, चार हात चार नाही, एक हात लाकूड तर चार हात धलपी. तर आता हे इतकं सुंदर असं कापड, हे पण खूप कॉस्टली आहे आणि ह्याचं पण मला म्हणजे रेंज माहिती आहे या कपड्याची, ह्याचा मी नक्कीच काहीतरी उपयोग करून त्याचा तर खालच्याचा दिदीच्या बाळाला हे शिवायचं आहे. हे पण खूप मोठे मोठे कपडे आहेत, याचाही मी काहीतरी नक्कीच यूज करेन. हे तर अतिशय सुंदर आहे, पण ह्याचं मी विचार चाललाय की याचं पण दिदीच्या बाळाला एखादं छानसं टकूचं शिवावं. आणि ते इतके सुंदर आहेत की विचारच म्हणजे त्याची क्वालिटी खूप, मला जे मला जे कपड्यांबद्दल ज्ञान आहे ना त्याच्याबद्दल मी सांगू शकते. ह्याच्यात पण खूप मोठा blouse होऊ शकतो. ही हा मी असंच ठेवेल, ज्यावेळेला माझ्याकडे आई येईल ना त्यावेळेस मी याचा आईलाच blouse शिवून देईल. आणि हे जर हे म्हणायला गेलं तर हे पण खूप मोठं असं कापड आहे व्हाईटवालं, पण ह्याच्यामध्ये blouse नाही होऊ शकत. त्याचं मी काहीतरी म्हणजे काहीतरी छान असा उपयोग करेन. हे छोटेसे सा साईडचे कतरण पण मी काढलेले नाहीत, कारण त्याचा पण काहीतरी उपयोग होऊ शकतो. ह्याच्यामध्ये मात्र पूर्ण असा ओव्हर blouse होऊ शकतो आईचा लॉंग स्लीवचा, ह्याची मला शंभर टक्के खात्री आहे. पण ज्यावेळेला आई इथं येईल ना त्यावेळेला आईला शिवण. आता इव्हन माझ्या सासूबाईंचा बी ब्लाऊजचा मापाचा blouse माझ्याकडे आहे, त्यामुळे मी यातला कुठलाही वापर करून माझ्या सासूबाईंनाही blouse शिवून देऊ शकते. आणि हेही असंच नाही, हे माझ्याकडचंच आहे असं म्हटलं तरी चालेल. हे आणि हे माझ्याकडचंच आहे, पण हे कधीच आहे मला आता एक्झॅक्ट आठवत नाही आहे. आता याचं खूप साऱ्यांचं पाऊच बनवू शकते किंवा काहीही मी बनवू शकते. हे पण खूप मोठंसं कापड आहे, याचा पण काहीतरी योग्य उपयोग करेल मी. आणि ह्याही ह्याही खूप मोठा आहे, याचा तर मी म्हणते की फ्रंट लाईनचा ए लाईनचा कुर्ता पण ह्याचा होऊ शकतो. आणि दुसरं म्हणायला गेलं तर हे कापड तर अत्यंतच मला आवडलेलं आहे, पण ह्याला ना फ्रंट पार्ट होईल, पाठीमागचा पार्ट होणार नाही. पण ह्याचा नंतर मी वीराला ह्याचा कुर्ता शिवेल नक्की. म्हणजे मला असं वाटते की माझ्या भावाच्या मुलीचं जर मला माप मिळालं ना तर मी तिला ह्याचा कुर्ता नक्की शिवेल, जेणेकरून तिला ह्याचा कुर्ता खूप छान होईल आणि ह्याच्या स्लीव्ज वगैरे सगळ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये होऊन जातील. आता मेन पार्ट म्हणजे ह्याच्यामध्ये हे एक आहे, हे काळ्या कलरचं आहे, पायपिंग वगैरे लावायला कधीतरी उपयोगाला येईल. हेही खूप छान आहे, पण ह्याच्यामध्ये कुर्ता वगैरे काही होऊ शकत नाही. आणि दुसरं म्हणजे ह्याचा उपयोग काय करावा, ह्याची मला वाटते बॅग वगैरे काहीतरी असं सुंदर असं शिवावं, जेणेकरून ह्याचा उपयोग असा छान होईल. आणि खूप छान आहे हे तर मला वाटतं शिवमचं तरी साडेचारशे रुपये मीटरचे, हे पाचशे साडेपाचशे रुपये मीटरचं कापड आहे. हे कॅम्पात मी पाहिलं होतं, पण मी ते घेतलं नाही कारण खूप स्वस्त होतं. त्याच्यानंतर हे दोन तीन पाऊच जे आहेत ना, या त्याच कपड्यामधले पाऊच आहेत जे मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन. आणि कसं तुम्ही जर मला सांगितलं कसे शिवले तर याचा मी व्हिडिओ तो नक्कीच अपलोड करेन. हे तीन पाऊच मी शिवलेले आहेत, एक हा, नंतर हा एक तिसरा, दुसरा आणि हा तिसरा, म्हणजे बँगल्स वगैरे किंवा ज्वेलरी वगैरे याच्यामध्ये ठेवायला मला होईल. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर एक blouse शिवला आणि मला स्लीवलेस ब्लाऊजची खूप हौस, पण काय होतं आपल्यातलीच लोक बायका आपल्यातल्या जवळ गेल्या ना की आपल्या काका बघत बसतात, जसं काही त्यांना काका नसतात, उगाच विनाकारण बघत बसतात. पण ह्याला तर म्हणजे ऑल ओव्हर झालेला आहे हा blouse. मी प्रिन्सेस कट शिवला, एकीकडं इकडं कोपऱ्याला ग्रीन कलरचं कापड लावलं, अगदी कमी होतं पण मला आणि दुसरा एक पॅटर्न शिवायचा आता नवीन निघालेला आहे बघा, इथून अशा लेस लावायच्या ना, ती लेस लावायची आहे, पण मला काळ्या कलरची लेस भेटलेली नाही आहे, इथं लावायला डोरी पण अजून भेटलेली नाही आहे. तर याचा सुंदर असा blouse शिवलेला आहे, छोट्याशा कपड्यामध्ये प्रिन्सेस कट शिवला आहे आणि याला रेडीमेड अशी पायपिंग मी स्लीव्जला आणि बॅकला आणून लावलेली आहे.
त्याला अजून बरंच काय काय करायचं आहे, त्यामुळं अजून ह्याचं तर दाखवायला म्हणजे हे असं जे आहे ना ते अशी इथं अशा येतात बघा लेस, ती लेस आणायची, पण लेस खूप महाग आहे. म्हणजे फुकटच्या मिळाल्या कपड्यामध्ये मला एवढं दोनशे ऐंशी रुपये इन्व्हेस्ट करायला परवडणार नाही, म्हणून आता सध्याला हे बाजूला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पण blouse होईल, आईचा होईल किंवा सासूबाईंचा होईल, पण आता सासूबाईंचं माझ्या आत्ता लक्षात आलं की सासूबाईंचं माप माझ्याकडे आहे, त्यामुळे आता सासूबाईंनाही यातले दोन तीन blouse शिवेल. आणि मेजर म्हणजे ह्याच्यामध्ये आता मला ह्या दोन blouse शिवायची, आईला हे आवडणार नाही कारण ही खूप कापड खूप रफ आहे आणि खूप जड आहे, त्यामुळे आईला ह्याचा blouse चांगला दिसणार नाही आणि आईला आवडणार पण नाही, त्यामुळे ह्याचा मी blouse शिवणार आहे. हिटलर नवरी मिळे हिटलरला मध्ये ते दुर्गाचा blouse आहे ना तो इथपर्यंत आहे बघा, आणि इथून कट आहे, त्याचा blouse शिवायचा मी प्रयत्न करणार आहे याचा. तर सगळ्यात मोठं जर कापड असेल ना तर हे हे आहे. तर मला मी सहज असं नेटवर सर्च करते की नवीन blouse कुठला शिवायचा असेल ना तर नेटवर सर्च करते. तर नवरी मिळे हिटलरला त्यामध्ये दुर्गा जे आहे ना पहिली मोठी सून, तिचा तो blouse आहे ना इथपर्यंत स्लीव आणि इथं कट केलेला, असा माझा विचार चाललेला आहे. आणि तुम्ही जर ते बघितलं असेल तर त्याची कमेंटमध्ये मला नक्की सांगा की त्याचा ह्याचा असा मी blouse शिवू का दुर्गाचा जसा आहे तसा. आणि इवन ह्याच्यावर साडी पण नाही आहे माझ्याकडं, पण हाऊस जे आपल्या स्वतःला येते ना त्यासाठी ह्याची हाऊस आहे, बाकी काही नाही आहे. असं जर असतं तर ह्याचा काही उपयोग केला नसता. आता मी शिवते म्हणून वेगवेगळे टाईप शिवून blouse होतील शिवून, त्यामुळे ह्याचा एक blouse तसा शिवणार आहे. आणि याचा हे पण कापड खूप छान आहे, पण ह्याची छोटीशी स्लीव्ज होईल, आता स्लीवलेस नाही शिवू शकत, पण ह्याचा खूप छान असा blouse शिवेल मी. आणि तो कसा शिवू तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि <laughs> तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आणि तुम्ही असं म्हणू नका की तुम्ही एवढं स्ट्रेट फॉरवर्ड बोल बोलता मग तुम्हाला कोणाचा म्हणजे एवढं का राग येते. तर तुम्हाला मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की काही आपल्याच लोकांमुळं मी खूप निगेटिव्हमध्ये गेले होते गेलेले आहे, पण मी स्वतःला पॉझिटिव्ह ठेवते. लोकांबद्दल आपले विचार ते मी धुवून टाकले नदीमध्ये उजनीमध्ये फेकून दिले, पण आता मी पॉझिटिव्हच राहणार आहे फक्त माझ्या स्वतःसाठी. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि या दोन blouse मी कसे शिवू, आणि सासूबाईंचे blouse पण शिवणारच आहे, आईचे पण शिवणार आहेत. ऑब्व्हियसली तुम्ही म्हणता की आईचे सारखं blouse शिवती, सासूचे शिवत नाही, तर सासूबाईचे blouse आहेत माझ्याकडे आता मापाला, त्यामुळे त्यांचे पण शिवल. आणि त्याच्यानंतर ह्या दोघीचं तुम्ही कमेंटमधून सांगा मी कसा शिवू blouse. आणि शिवल्याच्या नंतर तुम्ही सगळेजण म्हणता की व्हिडिओ छान छान काढा म्हणजे कसं शिवलं ते कळेल, तर तो ते पण नक्कीच तुम्हाला व्हिडिओ काढून लगेच दाखवेल. blouse झाला शिवून की लगेच व्हिडिओ काढून दाखवेल. चला बाय, राम राम, जय संताजी.